Shubham blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर. मित्रांनो बघू शकता त्यानंतर आलो रानामध्ये, त्यानंतर आपल्याला टोमॅटो तोडीत, त्यानंतर पाऊस पण ओली ओली चालू आहे. त्यानंतर आपल्याला आता कॅरेट आपल्याला व्हावं लागणार आहे डोक्यावरती इकडं कपाशीतून. एक कॅरेट आणून टाकले, त्यानंतर आपल्याला आता जायचं डबल कपाशीतून तिकडे तिकडे आपलं टोमॅटो प्लॉट तिकडे तिकडे आपलं कॅरेट घेऊन इकडे यावं लागत आहे. त्यानंतर चुंबळ पण केलेली आपण शकतो. टोमॅटो आपलं कॅरेट भरलेलं, त्यानंतर आपण आता निघालेलो आहे घेऊन डोक्यावरती. त्यानंतर चुंबळ आहे आपल्याला त्यानंतर आपण चाललेलो खोक्यापाशी. त्यानंतर आपल्याला आता मोटर चालू करून पाहिजे, त्यानंतर पाणी आलं की नाही, लाईट लाईट आली की नाही तेवढं बघायचं. त्यानंतर आपल्याला मोटर चालू करून द्यायचं आहे तिकडं उसाला. तर आलो त्यानंतर आपण विहिरीवरती, त्यानंतर पाणी बघू शकतो. त्यानंतर आपण आलेलो आता खोक्यापाशी. तर आपल्याला मोटर चालू करून बघायची, लाईटच नाही आली मित्रांनो, काल नाही ना आज नाही लाईट. बघू शकतो. त्यानंतर आपलं शेवटचं कॅरेट आले ते सरीला विसरून तेवढं आपण आता घेऊन आलेलो आहे इकडं. हार्वेस्टिंग झाली, त्यानंतर आता आपण एवढं बारदाना घेऊन आपण तिकडं ठेवून येणार आहे आपल्या तिकडे. त्यानंतर आपण निघालो आहे काटा घ्याय. त्यानंतर मम्मी मी दाद्या ताडपत्री घेऊन आपण निघालेलो आहे. बघू शकतो मम्मी बसलेली मागे, सप्प्या निघतो ना काटा. त्यानंतर घरी आलो, त्यानंतर आता कपडे बदलेले, त्यानंतर आपल्याला चहा घेऊन जायचं आहे डबा कॅट भरला गाडीत. बघू शकतो. त्यानंतर आपण आता निघलो गाडी घेऊन. त्यानंतर आपलं आलो नायरा पेट्रोल पंपवर, त्यानंतर आपलं डिझेल टाकू राहिलं गाडीमध्ये देऊ खमूस गाव टाकू राहिला.